आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी मित्रांनो, लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर गेवराई या ठिकाणी दगडफेक झाली. मित्रांनो, ही दगडफेक का झाली तर गेवराईत आरक्षण वादावरून संघर्ष आणि हाकेच्या गाडीवर दगडफेक. महाराष्ट्रात आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पुन्हा पेटण्याचे चिन्ह दिसत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसापूर्वी चलो मुंबई म्हणजेच 29 तारखेला मुंबईला जाण्याचं सर्वांना आव्हान केलं आहे आणि हाकेला विरोध म्हणून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावर जोरदार भूमिका घेत आहे. आणि दरम्यान आज गेवराई येथे लक्ष्मण हाके यांचे कार्यकर्ते आणि आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते यांच्यात संघर्ष झाला. यावेळी हाके यांच्या गाडीवर दगडफेक झाल्याची माहिती समोर आली आहे आणि घटनेमुळे राज्यात आरक्षणाचा वाद पुन्हा तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण मित्रांनो, यामध्ये मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके यांच्यात कोणताही संघर्ष होणार नाही, कारण त्यांच्या कार्यकर्ते आणि यांच्या कार्यकर्त्यामध्ये कुठेही संघर्ष पाहायला भेटला नाही. हा संघर्ष झाला तो त्यांच्या विजयसिंह पंडित आमदार आणि लक्ष्मण हाके यांच्यामध्ये. त्यामुळे मराठा समाज आणि ओबीसी समाज कुठेही संघर्ष करणार नाही याची दक्षता महाराष्ट्रानं घेतली पाहिजे. आपल्याला काय वाटतं? तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन करा आणि मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, कमेंट करा. जय महाराष्ट्र, जय.